येत्या वर्षाच्या शेवटी महाराष्ट्रात महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे राज्य सरकारने मुंबई वगळता महाराष्ट्रातील पुणे, नागपूर यासह अन्य महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी चार सदस्यांचा प्रभाग असणार असल्याचे जाहीर केले आहे. राज्य सरकारच्या आदेशानंतर आता कोणता प्रभाग कसा होणार, प्रभाग रचना अंतिम होण्यासाठी किती महिने लागणार, त्यावरून निवडणुका कोणत्या महिन्यात होणार याचा अंदाज राजकीय कार्यकर्त्यांकडून लावला जात आहे. त्यामुळे सर्व राजकीय पक्ष यासाठी मोर्चे बांधणी करत आहेत. महाराष्ट्रातील मुंबई महानगरपालिकेनंतर दुसऱ्या क्रमांकाची मोठी महानगरपालिका म्हणून पुणे महानगरपालिकेची ओळख आहे. त्यामुळे ही महानगरपालिका नेहमी चर्चेचा विषय ठरत असते. पुणे महानगरपालिकेची स्थापना ते सध्या तिचे असलेले प्रारूप आणि येणाऱ्या निवडणुकांसंदर्भात माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विनोद आणि तुम्ही बघत आहात Digital Ranshing. ऐतिहासिक आणि सांस्कृतिक शहर म्हणून ओळख असणाऱ्या पुणे शहराचे राष्ट्रकूट, सातवाहन आणि यादवी राजवट अनुभवली आहे. सतराव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराज व राजमाता जिजाऊ यांनी पुणे शहराच्या स्थापनेचा पाया विकसित केला होता. त्यानंतर पुण्याच्या विकासात पेशव्यांचे सर्वाधिक मोलाचे योगदान राहिले आहे. इसवी सन अठराशे अठरा मध्ये पेशव्यांचे साम्राज्य लोप पावल्यानंतर ब्रिटिशांनी पुणे आणि त्याच्या भोवतालचा परिसर आपल्या ताब्यात घेतला. सुरुवातीला ब्रिटिशांनी शहराच्या विकासावर भर दिला नाही. त्यानंतर इसवी सन अठराशे अठ्ठावन्न साली पुणे शहरात नगर परिषद स्थापन झाली आणि शहरात नागरी पायाभूत सुविधा उभारल्या गेल्या. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पन्नास मध्ये ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसासाठी ओळखल्या जाणाऱ्या पुणे शहरात महानगरपालिकेची स्थापना करण्यात आली. स्थानिक स्तरावर पुण्याचा विकास करण्यात यावा असा त्यामागील उद्देश होता. पुढच्या बारा वर्षांतच एकोणीसशे बासष्ट मधील पानशेत पुराने शहराच्या विकासाचा कायापालट केला. मात्र उद्ध्वस्त झालेली घडी बसविण्याचे काम महानगरपालिकेने अत्यंत चोख पार पाडले. पुढील काही काळातच शहराचा विकास झपाट्याने होऊ लागला. नागरिकांना पाणी, रस्ते, वीज, प्राथमिक आरोग्य आणि शिक्षण यासारख्या अत्यावश्यक सेवा पुरवण्यासोबतच महानगरपालिकेचा ऐतिहासिक वारसा जपत शहराचा विकास करण्यात आला. शहरातील पर्यटनाचा विकास करण्यासाठी महानगरपालिकेने वारसा व्यवस्थापन या विभागाची स्थापना देखील केली. या विभागाने काही महत्त्वपूर्ण प्रकल्प हाती घेऊन ते पूर्ण देखील केले आहेत. त्यामुळे शहराचा ऐतिहासिक वारसा जपून राहिला. पुणे महानगरपालिकेचे सध्याचे क्षेत्रफळ सुमारे पाचशे सत्तावीस चौरस किलोमीटर आहे. या क्षेत्रफळात दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सुमारे चौऱ्याण्णव लाख सव्वीस हजार नऊशे एकोणसाठ पेक्षा जास्त लोकसंख्या वास्तव करत आहे. पुण्याच्या उपनगरांसोबत शहराची लोकसंख्या सतत वाढत आहे. त्यामुळेच शहराच्या पायाभूत सुविधांच्या विकासाची मागणी देखील वाढत आहे. या सर्व पायाभूत सुविधांच्या विकासाची जबाबदारी महानगरपालिकेची असल्याने पुणे महानगरपालिका दरवर्षी यासाठी अर्थसंकल्प जाहीर करते. त्या दृष्टीने दोन हजार पंचवीस सव्वीस चा पुणे महानगरपालिकेचा अर्थसंकल्प हा तब्बल बारा हजार सहाशे अठरा कोटी रुपयांचा आहे. यात प्रामुख्याने भांडवली विकासाच्या कामांसाठी सर्वाधिक पाच हजार दोनशे तीस कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत, तर सेवक खर्चासाठी तीन हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपये व देखभाल दुरुस्ती आणि सोबतचा इतर खर्च मिळून दोन हजार तीनशे पंचेचाळीस कोटी रुपये मुख्यत्वे खर्च केले जाणार आहे.
या खर्चासाठी लागणारा महसूल पुणे महानगरपालिका आपल्या अधिकारात असणाऱ्या करांतून आणि इतर उत्पन्न स्रोतांतून कमावते. यात महानगरपालिकेच्या उत्पन्नातील प्रमुख स्रोत म्हणजे विकास कर, ज्याम-, ज्यातून पुणे महानगरपालिकेने दोन हजार चोवीस साली एकोणतीसशे कोटी रुपये उत्पन्न मिळवले आहे. त्यासोबतच मिळकत करामधून मिळणारे दोन हजार आठशे सत्तेचाळीस कोटी रुपये आणि वस्तू आणि सेवा करातून मिळणारे दोन हजार सातशे एक कोटी रुपये पुणे महानगरपालिकेच्या उत्पन्नाचे महत्त्वाचे स्रोत आहे. पाचशे सत्तावीस चौरस किलोमीटर परिक्षेत्रात विस्तारलेल्या पुणे महानगरपालिकेत एकूण पस्तीस विविध विभाग असून पाच उपायुक्त परिमंडळ क्षेत्रीय विभागातील पंधरा क्षेत्रीय कार्यालयांमार्फत पुणे महानगरपालिकेचे प्रशासन काम करते. त्यामुळे एवढा मोठा व्याप असणाऱ्या महानगरपालिकेची निवडणूक नेहमी चर्चेचा विषय असते. सद्यस्थितीत दोन हजार बावीस पासून महानगरपालिकेच्या निवडणुका न झाल्याने लोकनियुक्त नगरसेवक महानगरपालिकेत नाहीत. पण दोन हजार पंचवीसच्या शेवटी निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीसाठी पुणे महानगरपालिकेचे बेचाळीस प्रभाग असणार आहेत. यात प्रत्येक प्रभागात चार तर प्रभाग क्रमांक चोवीस रामटेकडी सय्यदनगर प्रभागात तीन असे एकूण एकशे पासष्ट नगरसेवक असणार आहेत. देशात दोन हजार अकरा नंतर जनगणना झालेली नाही, त्यामुळे दोन हजार सतरा प्रमाणे दोन हजार पंचवीस ची महानगरपालिका निवडणूक ही या जनगणनेच्या आकडेवारीवरून होणार आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेत पुणे शहराच्या जुन्या हद्दीमध्ये सहा हजार चारशे प्रगणक गट आहेत. हे गट न फोडता नाले, ओढे, नदी, डोंगर या सर्व नैसर्गिक सीमांसोबतचे मोठे रस्ते या सीमारेषा ग्राह्य धरून सॅटेलाइट इमेजचा वापर करून प्रारूप प्रभाग रचना केली जाईल. त्यामुळे येणारी पुणे महानगरपालिकेची निवडणूक सर्व राजकीय पक्षांसाठी महत्त्वाची ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, पुणे महानगरपालिकेची निवडणूक कधी होईल? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.